सरांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. मतिमंद मुलांसाठी, अपंगांसाठी खूप मेहनत घेत आहेत आणि त्यांच्यापासून मुलांना शासकीय सवलती वगैरे अमुक तमुक आधार वगैरे मिळतो, मानसिक आधार मिळतो. सरांबद्दल खूप ऐकलेलं होतं, आज प्रत्यक्षात भेट झाली. काही कामानिमित्त सरांची योगायोगाने भेट झालेली आहे. त्यांचं कार्य हे मा मानवी जीवनाला खूप आधार देते. लहान मुलांचं जे आहे मतिमंद मुलांचं कार्य, त्यांचा अजून अजून दिवसेंदिवस प्रगती हो, त्यांना आधार मिळो, सपोर्ट देऊ, परमेश्वर त्यांना सहकार्य करो.
आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. वेगळा या अनुषंगाने आहे की खरं तर आपल्या यूट्यूब चॅनलचा जो मुख्य उद्देश आहे तो असा होता की आपल्या नंदनवनामध्ये जे काही आपले विविध उपक्रम घडतात किंवा समाजामध्ये ज्या काही घडामोडी होतात, ज्या दिव्यांगांच्या बाबतीत दिव्यांगांशी संबंधित असतात, त्या शक्यतो आपण या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. परंतु आज मला सांगताना इतका आनंद वाटतोय. खरं तर मी काही कामानिमित्त नारायणगावला गेलो होतो आणि नारायणगाववरनं येताना तुम्हाला माहितीच आहे की जोपर्यंत आपल्या नंदनवनचा प्रवास आहे तोपर्यंतच या माझ्या गाडीचा प्रवास माझ्यासोबत आहे. खरं तर माझ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये ही गाडी साथ देत आलेली आहे आणि आजपर्यंत ती माझ्या नंदनवनाच्या प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी आहे. परंतु थोडंसं समाजामध्ये आपण जीवन जगत असताना जीवनाच्या प्रवासामध्ये थोडेसे चढ उतार येत असतात. बहुधा आज त्या गाडीच्या आयुष्यात सुद्धा एक उतार आला. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे माझी गाडी पंक्चर झाली होती आणि ते पंक्चर काढायला म्हणून मी खरं तर आपल्या सावरगावच्या अगदी स्टॉपवर बाजूलाच असलेलं एक साई ॲटो सर्व्हिसेस म्हणून दुकान आहे आणि या दुकानाचे जे मालक आहे सर्वे सर्व आदरणीय राजू भाऊ राजगुरू. खरं तर त्यांचं काम आहे की आपल्या या गाड्या दुरुस्त करणं. तर तुम्ही पाहता की इथे एक काका बसलेले आहेत. खरं तर ते अगदी अतिशय घाईमध्ये आहेत आणि त्यांची एक गाडीचं काम चालू होतं आणि तेच काम करता करता आम्ही इथे आलो. इथे आपण गाडी दुरुस्तीसाठी दिली, दुरुस्तीसाठी म्हणजे पंक्चर काढण्यासाठी. आणि हे जे राजेंद्र भाऊ आहेत त्यांच्याशी माझा बोलका स्वभाव असल्यामुळं बोलण्या बोलण्यात त्यांच्या लक्षात आलं की म्हणजे मी त्यांना सांगितलं की मी बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांसाठी काम करतो. तर त्यांनी लगेच ओळखलं. त्यांनी सांगितलं की सर, तुमचे प्रत्येक व्हिडिओ मी पाहत असतो, तुमचा विठ्ठलाची भूमिका असेल किंवा तुमच्या.
वारकरी वारी असले, एकादशी वारी असेल, मुलांच्यासाठी क काम असेल, सरकारी काम असेल, मतिमंद मुलांसाठी जे त्यांच्या जीवनाचे आधार देत आहेत ते खूप मोलाचं सहकार्य आहे सर तुमचं.
धन्यवाद दादा. तर मला हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त आणि फक्त एक आहे की जेव्हा हा यूट्यूब चॅनल सुरू केला तेव्हा सबस्क्रायबर वाढवणं किंवा या यूट्यूबच्या माध्यमातून काही आर्थिक इन्कम करणं हा अजिबात हेतू आजही नाही आहे आपला. परंतु जे सर्वसामान्य लोकं आहेत, जे आपल्या या नंदनवन कार्याशी संलग्न आहेत किंवा त्यांना ही देखील या दिव्यांग बांधवांबद्दल एक जाणीव आहे. कारण समाजामध्ये असे अनेक लोक आहेत की जे समाजासाठी किंवा दिव्यांगांसाठी काहीतरी करू इच्छितात, परंतु प्रत्येकाचा आपला एक प्रपंच आहे आणि त्या प्रपंचामध्ये सगळ्यांनाच सेवा करणं होत नाही. परंतु आज जेव्हा राजेंद्र भाऊंशी ओळख झाली आणि तेव्हा खूप छान वाटलं की समाजातले असे लोक आहेत जे आपल्या या कार्याशी स सतत म्हणजे त्यांनी अगदी उत्साहाने सांगितलं की सर मी तुमचे व्हिडिओ नेहमी पाहतो, तर खूप छान वाटलं. तर मित्र तुम्ही देखील आपले या यूट्यूब चॅनलचे चांगले व्ह्युअर आहात आणि खूप छान वाटतं जेव्हा अशी समाजापर्यंत आपलं या व्हिडिओच्या माध्यमातून काम पोचते. दादा धन्यवाद, तुम्ही दिलेल्या सहकार्याबद्दल आभार. खरंच दादांनी अगदी म्हणजे
विनामूल्य सेवा झाली सर.
नाही नाही विनामूल्य नका करू, ते तुमचं काम आहे.
नाही आहे तेच व्हिडिओमध्ये विनामूल्य झाली.
नाही नाही त्याबद्दल नका.
आणि तुमचं स्व- स्वागत आहे इथं, केव्हा पण या.
नाही नाही द
रात्रीचा जरी फोन आला तरी मी तुमच्यासाठी तत्पर राहील.
धन्यवाद दादा. तुम्हाला तर मी धन्यवाद देईल, त्याहीपेक्षा ह्या काकांना धन्यवाद देईल की ज्यां रामकृष्ण हरी माऊली की ज्यांनी अगदी म्हणजे गडबडीमध्ये का होईना आम्हाला वेळ दिला आणि आपलं काम पुढे नेलं.
राव
मित्र खूप छान वाटतं. तशी घटना छोटीशीच आहे आणि अनुभवही छोटासा आहे, पण यातून जर तुम्ही पाहिलं तर यातून जी मिळणारी शिकवण आहे ती खूप मला स्वतःला श्रेष्ठ वाटते की असे समाजातले लोक आहे. आपण नेहमी म्हणतो की दुनिया कशी चालते किंवा कलियुग आलेला आहे, दुनिया बदललेली आहे, परंतु खरंच तर राजेंद्र भाऊ असतील किंवा अनेक लोक आहेत समाजामध्ये जे चांगलं काम करतायत आणि म्हणून खरं तर हे जे दिव्यांगांच्या बाबतीत मी काम करतोय ते काम करत असताना मला देखील ब बळ वाटतं, खूप छान वाटतं.
पांडे ना.
धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आणि जर कधी सावरगावला आलात तर राजू भाऊंना देखील धन्यवाद द्यायला विसरू नका. धन्यवाद.